नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. आपल्याकडे सर्व समाजासाठी घटस्फोटित, विधवा, अनाथ सर्वांसाठीच आपलं वधूवर केंद्र आहे. तर आपल्याकडं आलेले आहे, तर या जालन्याहून आलेले आहे, तर ते आपल्याला त्यांचा परिचय देतील. तर आपण त्यांना त्यांचा परिचय जाणून घेऊया. तर काकू, तुम्ही कुठून आलेले आहे?
जालन्याहून आलेलो होतो आम्ही.
तर तुमचं लग्नाचं कोण आहे?
लग्नाची मुलगी.
तर मुलीचं नाव काय आहे?
अं, वंदना.
तर का शिक्षण वगैरे काय झालेलं आहे मुलीचं?
अं, जेने.
ओके. आणि तुम्ही जालन्याला म्हणजे तुमचं स्वतःचं घर आहे का तिथं?
आमचे स्वतःचं घर आहे, आम्ही कन्यानगरला राहायला आहे जालन्याला.
हो. तर मग तुमची कास्ट कोणती आहे?
आमची सोमत आहे.
तर मग तुम्हाला सोमत म्हणजे बो बौद्ध ना?
हा, सोमत म्हणजे बुद्ध.
हां, जय भीम.
जे बी.
तर मग तुम्हाला तुमच्याच कास्टमध्ये मुलगा पाहिजेत का?
हा, आमच्याच कास्टमध्ये मुलगा पाहिजे आम्हाला.
तर मग मुलगा कसा पाहिजे तुम्हाला? म्हणजे
तर मुलगा असा पाहिजे का काहीतरी नोकरीला लागाव, ते स्वतःचं घर दार काही जे शेती गीती जे असलं त्याला ते.
हां, म्हणजे तुमची अपेक्षा मुलगा नोकरीला पाहिजे.
तेवढी आहे.
आता मुलीचं नर्सिंग झालेलं म्हणलं तर मुलगा पण तुम्हाला जॉबवालाच पाहिजे.
हा, जॉबवालाच पाहिजे.
तर शेती असली तर चालेल का?
शे शेती बी असली तर चालन, घरदार स्वतःच त्याचं सिटीमध्ये जसं औरंगाबाद हे असं या.
हां हां. तर मग मुलगा जर चांगला शिकलेला असला आणि शेती नसली तर चालेल का? त्याला जर चांगला पगार वगैरे असेल तर?
हा, मग मुल शेती जर नसली तर चालन, पण ते कुठं समजा जॉबला लागायला पाहिजे, त्याचं घरदार स्वतःच पाहिजे.
हां हां.
आपली मुलगी थोडीच काय आता ज- जसं काय ड्युटी गिवटीला थोडी लागणार आहे आपली मुलगी, नंतरचे पावा तर पुढची पुढं राहिली, पण सध्या
नाही, मग आता तिचं नर्सिंग झालेलं आहे म्हटलं तर ड्युटी ड्युटी करेनच ना.
ड्युटीला नाही लागू शकत आता. आपले ते ते पुढचं भविष्य आहे तिच्यावालं.
नाही, म्हणजे लग्न झाल्याच्या नंतर मग ती करू शकते ना जॉब?
नाही, एक दोन मुलं काही झालं तर त्याच्या बाद पाच वर्षानं दहा वर्षानं करू शकत आहे, सध्याला जाऊ शकत नाही ते कुठं.
हां, चालेल चालेल.
कोणी कोणी तिच्यावर राहतंय, पण तिच्यावर ती करू शकत नाही.
नाही नाही, बरोबर आहे ना, बघू आपण.
जे मुलीचं आपल्या अपेक्षा आहे ती आहे.
बरोबर आहे, कारण की तुम्हाला म्हणजे मुलीचा पुढचा प्रश्न आहे त्यांचा, तिला ज जॉब करायचा का नाही करायचा, पण आता सध्या ती जॉब.
पुढचा प्रश्न नाही करायचं. दहा वर्षाच्या बाद, पंधरा वर्षाच्या बाद, दोन एक दोन मुलं झाल्यावर नंतर मग ती तिच्या अंगावर पडल्यावर संसार ती करू शकते.
ओके.
पण सध्याला लगेच लग्न आज झालं का उद्या लागू शकत नाही ती कुठं जॉबला.
बरोबर आहे. म्हणजे तिचं आता शिक्षण झालेलं आहे, तर मग तिचं शिक्षण तुम्ही एवढं केलं तिचं शिक्षण, आणि मग आता तुम्ही म्हणता ती दहा पंधरा वर्ष जॉब करणार नाही, मग एवढं शिक्षण करून मग उपयोग काय तिचं?
आता ते हा हा एवढं शिक्षण करून काय फायदा आहे? तर ते पुढचे पुढं प्रश्न राहिला. आता मी तीन लाख रुपये लावले त्या मुलीला तीन वर्षात.
हां, मग आता तुम्ही पैसे लावले तर मग तिचा फायदा व्हायलाच पाहिजेत ना तिचा.
तर मग फायदा व्हायलाच पाहिजे. मला काय तिची आशा नाही. आता तीन मा हा, आता ती तीन का चार महिन्याच्या आता सुट्ट्या भरून देणार आहे ती.
तुम्हाला नाही आशा, पण तिचं करिअर म्हणजे आता तिनं एवढं शिकली ती.
आता ते
चालेल चालेल.
आता आताच.
हा जे सुट्ट्या आहे ते भरून देणार आहे. पण मला काय तिची आशा नाही.
हं. तिचं अजून कंप्लीट नाही झालं का नर्सिंग?
तीच नाही, सुट्ट्या भरून देणार आहे. दिवाळीला कंप्लीट झालं तीन वर्षाचं.
हो का? बरं बरं.
पण सुट्ट्या हे आपल्या दुखा सुखाच्या घरी राहिलेल्या काही सुट्ट्या भरून देणार आहे सणावाराच्या.
हां हां हां. Okay, okay.
आता त्या सणावाराच्या सुट्ट्या भरून दिल्या तर नंतर मग आता मी एवढा खर्च लावलाय, मला काही तिची अपेक्षा नाही, तिची फक्त तिचं स्वतःच्या जीवनाचं कल्याण व्हावं इतकी माझी अपेक्षा,
हं. बरोबर. कोणत्या पण आईला वाटतं का मुलीचं चांगलं व्हावं.
चांगलं व्हावं.
ओके, बरं.
अजून पण मी तिला जसं लावू शकत आहे ना खर्च, समजा असं थोडी, पण ते कुठं ना कुठं तरी चिटकलेला पाहिजे.
चालेल, चालेल. हां, हां. चालेल, चालेल. असं काही नाही आहे. हे आपलं वधूवर केंद्र आहे.
हा.
तर अ, सर्वांनी या म्हणजे यांचा परिचय जर कोणाला आवडला असेल तर आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो त्रेसष्ट नव्वद सहाशे सोळा या नंबरवर संपर्क करू शकतात. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.